कधीतरी काही
खुशी हजार सही, गम जुदा नहीं होता। कितनी भी पी ले, नशा नहीं होता।
धर रे, धर, बाटल धर, बाटल धर. लोकाहो, आयुष्यात मजा करून घ्या. आयुष्य आयुष्यातून एकदाच भेट. काय आले काय, गेले काय. तुम्हाला सांगतो, देशी प्या, विदेशी प्या, पण दारू प्या. ते कसं, जब तक है जी, जी भर के पिए. जब ना रहेगा जी, तो कौन कहेगा पी? याला जास्त झाली. ए म्हातारे, धोतर सोडू, धोतर सोडू.
हे दारुडे सगळे नरकात जाणार आहे.
काय?
नरकात.
मग मी नरकात जाणार, तर मग मला ते दारू पाजणारा बारवाला?
तो पण नरकात जाणार.
तो बी नरकात जाणार. मग ते चकना विकते तो बाहेर तो?
तो पण नरकात जाणार.
अरे बाप रे. आणि मग ती बारमध्ये नाचणारी छबी?
ते सगळे नरकात जाणार.
ती बी नरकात जाणार. मग मी स्वर्गात जाऊन काय करू?
तो पण नरकात जाय.
दारू विकणारा नरकात, चकना विकणारा बी नरकात, आणि ती बारवाली बाई ती बी नरकात. मग हे नरक नाही तर स्वर्ग आहे. एक गाणं, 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 गाणं. छबे, ए छबे, छबे, ऐकू आलं का दार उघड.
वळते का रे?
आलं मेलं दारू पिऊन.
मेलं. छबे, मला भूक लागली होती, वाढ. ऐकू आलं छबे, वाढ.
हा, वाढते. आज काय सूर्य का पश्चिमेकडून उगवला काय? हॉटेलातून आले नाही का जेवून?
हॉटेलात जेवायला तुझा बाप पैसे देणार का?
दारू प्यायला का पैसे का माझ्या बापान दिले ते?
तू आता जास्त बोलू. मला पहिले जेवायला वाढ, मग तुला दाखवतो.
उठा, उठा, उठा।
छबे, दे जेवण दे.
राहू दे, राहू दे रे, राहू दे.
छबे, ताट कुठे?
कुठे ते तुमच्या?
छबे, तिखट मीठ टाकलं नाही का भाजीत?
अहो, ते पाणी आहे ते.
तिकडे ठेव पाण्याचा ग्लास, पाणी लय पिला. इकडून दे. छबीले ध्यानात राहत नाही. बोल छबे.
आता दारू सोडून द्या. आपले लेकर बाळ आहे. त्याच्याकडे पहा जरा. त्याचं शिक्षण, त्याचं त्याला वळण लागलं पाहिजे.
असं म्हणते छबे? जवळ जवळ. छबे, तुला सांगतो, मला पण वाटायला लागले लेकर बाळ आपल्या खांद्याच्या वर चालले आता. माझ्या मनात बोलली बघ छबे. आता उद्यापासून एक थेंब पिणार नाही, थेंब.
तुमचं ते रोजचंच आहे. एक थेंब पिणार नाही, एक थेंब पिणार नाही.
छबे, शब्द दिला तुला. याच्यानंतर जर दारू पिली तर माझं नाव बदल.
इकडे, इकडे.
झोपतो शबे आता.
कटाळा आला या दारुड्याले. चला राहू झोपून.
ही अशी पब्लिक घेता.
यस भाई. कुरकुरे पुडी बोलटी मला.
झाडू, झाडू.
डोकं लय जाम झालंय. आता उतारा घेतल्याशिवाय काही इलाज नाही, त्याशिवाय काही डोकं थांबणार नाही.
कमी थांब बाबा.
इकडे घर आपलं, ठीक आहे.
इकडे चाल, चाल तिकडे, तिकडे.
थांबा.
अय पांड्या, ये इकडं.
अरे जॉनी भाई, काय रातपासून इथंच आहे काय, घरी नाही गेले?
नाही, नाही, आताच दुकान उघडलं बस.
अरे काय, दुकानाची ओपनिंग म्हणजे जॉनी भाईच्या हातानं.
काय झालं, रातच्या बायकोन भाकर दिली की नाही?
बायकोन मले भाकर देणार नाही? काय विषय सोडा तुम्ही. धाकात ठेवा लागते, धाकात.
घे मग एक घोट.
त्याच्यासाठी आलोय, रात्री जाम झाले थोडं, म्हणलं थोडाफार उतारा घ्या, भरा थोडा प्या. जॉनी भाई.
बोल.
पाच छबी जवळच दारू दिली. जॉनी भाई, बायकोला रात्री शब्द दिलाय, उद्यापासून एक थेंब दारू पिणार नाही. तुम्ही आता तुम्हाला दुसरा निवड मित्र. काय वाटतं जॉनी भाई तुम्हाला?
बरोबर आहे तो.
अहो, आता लेकरं बाळं मोठे व्हायला लागली, त्याचं शिक्षण, आपलं पाहून आपलं वळण द्यायला लागलं.
बरोबर आहे.
कस काय वाटला निर्णय आमचा तुम्हाला?
एकदम मस्त.
द्या थोडा थोडा उतारा घेतो, उद्यापासून आपली भेट होणार नाही. चीअर्स.
घे चकना घे.
ए, व्हिडिओ काढ लागला ना तो नीट काढणार ऋषा, तो हातात घेणार ते फोन.
हे गाणं ते देतो घरी.
ते धर. फोन धर.
जॉनी भाई, शरीराला सवय झाली हो. आता उतारा बी घ्यायचा म्हणलं तर दोन पॅक घ्यावं लागतं. आता अजून एक द्यास तुम्ही.
ते पाणी काय आहे ऋषा?
काहीतरी तिच्या ना काही ना काही.
जॉनी भाई, हा शेवटचा पॅक आमच्या छबीच्या नावाने. Cheers. येतो जानूभाई.
ये ये.
जॉनी भाई, जानूभाई नाही, सॉरी. डबल चढले का काय माहिती. जॉनी भाई, आता आपली भेट कधी होणार आहे काही सांगता येत नाही, कारण की आपला आता अड्ड्याचा रस्ता चुकला समजा. जाय छबी, तिकडच जाय, ते तिकडे जरा.
गाणं लावायचं, गाणं लावायचं. अरे बॅग गाणं लावायचं का?
छबे, दारुगड छबे, दारुगड दार दार. कुठे होती छबे?
वास येऊ राहिला, डबल आली पिऊन.
नाही, अगं छबे, दारू सोडायचं वचन दिलंय छबे तुला, पण दारू सोडायची असली तर हळूहळू सुटते, एकदम सुटत नाही. रात्री एवढी झाली होती, थोडं उतारा घ्यावंच घ्यावं. तुला नाही कळायच्या त्या गोष्टी.
तुम्ही उतारा घ्यायला गेलता का मुतारा?
छबे, तोंड सांभाळून बोल. याद राख कोणाशी बोलते तू, नवरा आहे मी तुला.
दारू पिणारा, दारुड्याची हीच लायकी आहे, कसं बोलणार तिला अजून?
लायकी काढते का माही छबे तू? ते बी एवढ्या लोकांसमोर समोर. तुला या घरात राहायचं असेल तर नीट राहा. तुला शब्द दिलता दारू पिणार नाही म्हणून. तुला जर असं टेन्शन द्यायचं असेल तर मी दारू पिईल आजपासून.
तुम्ही मला मारलं, मला मारलं, मी चालले घर सोडून.
घे बॅग.
जाय, परत येऊ नको.
मला पुन्हा घ्यायला बी नका येऊ.
जॉनी भाई, जॉनी भाई, भरा अजून चार पाच.
याचा पासवर्ड काय? हा.
अरे यार, काय?
पासवर्ड, याचा पासवर्ड.
उद्या येणार.
काय झालं पांडे, तू तर येणार नव्हता.
जाय तिथं, जाय तिथं, जाय बाई.
तिथं काय आली?
ते नंतर सांगतो, आधी पॅक भरा.
जाय ना, जाय ना इकडे.
नाही नाही नाही.
वहिनीला माहित आहे ना, वहिनीकडे जाय.
अजून टाका टाका. पाणी नको.
कसं आहे मग आता?
जॉनी भाई, काल तुम्हाला सांगितलं होतं की मी आज सकाळी सांगितलं होतं तुम्हाला की मी दारू पिणार नाही.
तिकून पाय, तिकून पाय, तिकून पाय.
हो.
काय?
आता थोडा उतारा घ्यावा लागतो. घरी गेलो, बायकोले वास आला.
अरे आता चुकलं तर गेलं.
बायको म्हणली, उतारा पेला का मुतारा पेला? मग माणसाला राग येणार नाही का? दारुड्या गिरुडे करायला लागलेले. मग आपल्याला आला राग. दोन रट्टे दिले ठेवून हा. गेली माहेर. टेन्शन आलं की कसं आहे जॉनी भाई, आपल्याला सावरणार आहे एकच प्याला दारू दारू दारू.
तुला पासवर्ड काढणार नाही.
जाय ना तिथं, वय ना, जाय ना, जाय ना, जाय ना पटकन. अरे वय पटकन.
लय प्रयत्न केला हो दारू सोडायचा. दारू सोडा तर बायकोचं टेन्शन. पण खरं सांगू का लोक, मला खरंच दारू सोडायची हो, खरंच दारू सोडायची. पण या दोन लोकांना मला दारूची सवय लागली पा. आता मला दारू सोडायची, पण दारू मला सोडत नाही. रक्तात गेली हो, रक्तात गेली. आणि जर दारू पिणाऱ्याचा काही दोष नाही, दोष आहे आपल्या समाजाचा. समाज कारणीभूत आहे मला दारूचा शोध, दारूचं व्यसन लावायला. मी काय आईच्या पोटातून शिकून नाही आलो दारू प्यायला. दारू कशी सोडा, मला वाचवा हो गावकऱ्यांनो, मला वाचवा.
तर असं होतं गावकरी मित्रांनो, मी पांड्या आणि माझी बायको छबी. आपल्याला माहित आहे की दारूचं व्यसन करण्याचे प्रकार भरपूर भरपूर. एक पिक्चर पाहून फॅशन म्हणून पिणारे, दुसरं मित्र म्हणून, मित्र घे म्हणून घेणारे, तिसरं टेन्शन पासून मुक्त व्हायसाठी दारूचं व्यसन लावणारे. याच्यापैकी आपला नंबर कशात लागतो बघ. आणि याचं कारण काय माहिती? कित्येक वर्ष झाले आपल्या गावामध्ये दोन गोष्टी नाहीत पहा. एक म्हणजे मुलांना वळण लागण्यासाठी व्यायाम शाळा आणि दुसरं म्हणजे त्यांना अभ्यास करण्यासाठी वाचनालय. आपल्याला माहिती आहे आपल्या घरात किती गोंधळ असतो. आपल्या घरी असतात दोन खोल्या, त्यात म्हातारीचा आरड, त्या लेकराचा आरड, इकडून तिकडून झालं तर बंड्या दुकानात जा, पिंड्या दुकानात जा, बाले भांडे घास.
मोबाईल बंद पडत रोज डबल.
त्यासाठी आपल्या गावामध्ये एक मुलांना घराघराची गोंधळ सोडून कुठेतरी अभ्यास करायला एक वातावरण पाहिजे. त्याच्यासाठी गावकऱ्यांनी एक विचार करून वाचनालय बांधायचं मनात घेतलं तर पहा. आणि व्यायाम शाळेचा नांद लागला की बाकीचं बाई आणि बाटलीचा नांद विसरतो बघा. धन्यवाद.